आणि आता बातमी आहे बीड सरपंच हत्या प्रकरणासंदर्भातली. मस्साजोगचे सरपंच देशमुख हत्या प्रकरणामध्ये बीडच्या कारागृहात असलेल्या वाल्मिक कराडचे एका मागोमाग एक असे अनेक कारनामे समोर येत आहेत. खोट्या बलात्काराच्या प्रकरणामध्ये अडकवण्यासाठी कराडने मुंबईतल्या एका फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये एका महिलेला बोलावल्याचा आरोप देखील के-, केला जातोय. हा आरोप कराडचा जुना सहकारी Vijaysinh Banglar याने केलेला आहे. तर तुझ्याकडील सर्व संस्था आमच्या नावावरती नाहीतर तुला बलात्काराच्या केसमध्ये अडकवतो अशी धमकी कराडने दिल्याचा दावा बांगरनं केलाय. पत्रकार परिषदेमध्ये बांगरने कराड आणि त्या महिलेचा फोटोही दाखवला.
एक महिला होती त्याच्यासोबत, त्या महिलेने मध्यस्थी केली. आधी मला समजून सांगितलं वाल्मिक कराडसोबत राहणं का गरजेचं आहे वगैरे असं तसं. त्याच्यानंतर डायरेक्ट मुद्द्यावर आले. ते मला माझं काही नाही, मला Valmik Karad जे आहे ते महिला तुम्हाला बोलन ती, म्हणजे ते मॅडम ताई बोलतात मला, म्हणलं, ठीक आहे. ते मला लेडीज बोलल्या, त्या म्हणल्या एकतर शिक्षण संस्था देऊन टाक, नाहीतर म्हणले वाल्मिक कराडशी जुळवून घे, ते करता येत नसेल तर मी तुझ्यावर रेपची केस करेन म्हणले, आणि तुला ह्याच्यातून सगळ्यातून बाहेर पडायचं स्वतःला गोळी झाडून घे म्हणले. मला गन पण ठेवली तिथे तुला तुझ्यासाठी गन म्हणले.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.